नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठी पाच सुरू झालं आहे. घरात सोळा एकाहून एक तगडे स्पर्धक घरात गेले. प्रत्येक स्पर्धक वेगळ्या घाटणीचा आहे. मित्रांनो, प्रसिद्ध ज्येष्ठ मराठी अभिनेत्री वर्षा उसगावकर यांनीही बिग बॉसच्या घरात एंट्री घेतली. बिग बॉस मराठी पाचव्या घरात जाणाऱ्या वर्षा उसगावकर या पहिल्या स्पर्धक आहेत. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझन मधील एका स्पर्धकावर प्रेक्षक प्रचंड नाराज झाले आहे आणि तिला शिव्या घालत आहे. मित्रांनो, ती स्पर्धक दुसरी तिसरी कोणी नसून निक्की तांबोळी आहे. मित्रांनो, निक्की तांबोळी हिला प्रेक्षकांनी प्रचंड ट्रोल केले आहे. प्रसिद्ध अभिनेत्री आणि मॉडेल निक्की तांबोळी देखील बिग बॉसच्या घरात आली आहे. पहिल्याच दिवशी निक्की तांबोळी आणि वर्षा उसगावकर यांच्यात वादाची ठिणगी पडली आहे. निक्की वर्षाताईंचा अनादर करताना दिसली. वर्षा उसगावकर आणि निक्की तांबोळी यांच्या या भांडणात निक्की तांबोळी ही वर्षा उसगावकर यांचा अपमान करत असल्याचं चाहत्यांनी म्हटलं आहे. यावरून निक्कीला चांगलंच ट्रोल केले आहे. एका युजरनं लिहिलंय, वर्षा उसगावकर मॅडमचं चप्पल पुसायची पण लायकी नाही हिची. तर दुसऱ्या युजरनं लिहिलंय, वर्षाताई समोर उभी राहण्याची पण लायकी नाही ह्या तांबोळीची. आणखी एका चाहत्यानं म्हटलं, असं वाटत नाहीये का निक्की तांबोळी वर्षा मॅमचा खूपच अपमान करते. ज्या मॅम ला आपण लहानाचं मोठं सुपरस्टार म्हणून आपल्या डोळ्यांसमोर आपण बघत आलो ना, आपल्या डोळ्यासमोर असं अपमान होते ते बिलकुल सहन होत नाहीये. अशा प्रकारे निक्की तांबोळी हिला पहिल्याच दिवशी प्रेक्षकांनी प्रचंड ट्रोल केले आहे. तर मित्रांनो, या प्रकरणावर आपले काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.